नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये जागेचे अपडेट, शेतजमिनीचे व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या बघायला मिळतील. तर मंडळी, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यामध्ये आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये देवरुख बाजारपेठेपासून फक्त मोजून 3 किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही जागा आहे. बिनशेतीचा प्लॉट आहे. 9 गुंठेचा बिनशेती प्लॉट आहे. वाडी वस्तीमध्ये आहे आणि प्लॉट पूर्ण टेबल मैदानी प्लॉट आहे. प्लॉटला पूर्ण डिमार्केशन केलेलं आहे. तारेचं कंपाऊंड या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आहे. पूर्ण कंपाऊंड तारेचं कंपाऊंड घातलेलं आहे. पूर्ण प्लॉट हा मोजलेला आहे, मोजणी केलेला प्लॉट आहे. पूर्ण बिनशेती प्लॉट आहे. या ठिकाणी प्लॉटला रोड फ्रंटेज आहे. रोड मोठाच्या मोठा या ठिकाणी आपल्याला प्लॉटला मिळतो आहे. तसेच लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटमध्येच आहे जवळपास. तसेच पाण्याची व्यवस्था तुम्हाला या ठिकाणी ग्रामपंचायतीचं पाणी या ठिकाणी मिळू शकतं. तसेच या ठिकाणी बोरवेल खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी 10 ते 15 फुटावर किंवा 20 ते 25 फुटावर या ठिकाणी बोरवेल हमखास पाणी मिळू शकतं, कारण प्लॉटच्या खालच्या बाजूने वाहती नदी आहे. त्या हिशोबाने या ठिकाणी विचार केल्यास या ठिकाणी बोरवेलला पाणी हमखास मिळू शकतं. पाण्याची कोणतीही अडचण नाही आहे. तसेच लाईट कनेक्शन आहेच, रोड अवेलेबल आहे. तर मंडळी, जे लोक विकेंड हाऊस बांधण्याच्या हिशोबाने असतील किंवा एखादं छोटंसं फार्म हाऊस बांधायचं असेल, सेकंड होम जर तुम्हाला बांधायचं असेल निसर्ग सानिध्यामध्ये आणि प्युअर ऑक्सिजन या ठिकाणी अवेलेबल आहे. आजूबाजूला केमिकल कारखाने नाही आहेत. पूर्ण प्रदूषण या ठिकाणी कोणतंही प्रदूषण या ठिकाणी नाही आहे. म्हणजे 100% ऑक्सिजन या ठिकाणी, प्युअर ऑक्सिजन तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो, अशी ही जागा आहे. त्याच्यामुळं नक्कीच तुम्हाला एखादं रिटायरमेंट लाईफनंतर एखादं फार्म हाऊस बांधायचं असेल, छोटंसं घर बांधायचं असेल, एखादा छोटासा बंगलो बांधायचा असेल तर त्यासाठी उपयोगी अशी ही जागा आहे. डांबरी रोड टचमध्ये असलेली जागा आहे. रोड फ्रंटेज असलेली जमीन आहे आणि बिनशेती प्लॉट आहे. जागा विकत घेण्यास कोणतीही अडचण नाही आहे. सिंगल मालकीची, सेपरेट नकाशा, सेपरेट सातबारा अशी ही जमीन आहे. तसेच या जागेची किंमत पर गुंठा आम्ही 1,40,000 रुपये पर गुंठा या रेटने सांगतो आहे. तर नक्कीच मंडळी, या ठिकाणी किमतीमध्ये थोडंसं तडजोड करून दिलं जाईल. तसेच जागा खूप सुंदर आहे, चांगल्या लोकेशनला आहे, मुख्य बाजारपेठपासून जवळपास आहे, प्लॉटपासून बस थांबा जवळपास आहे. तसेच आजूबाजूला जी वस्ती आहे ती मराठा समाजाची वस्ती आहे, त्याच्यामुळं मराठा समाजाची वस्ती आहे आजूबाजूला आणि चांगली लोकवस्ती आहे. तर अशा लोकवस्तीमध्ये तुम्हाला गावाकडे कोकणी घर बांधायचं असेल, या ठिकाणी तुम्हाला डेव्हलपिंगसाठी जी पण मदत हवी ती तुम्हाला आम्ही या ठिकाणी देऊ शकतो. घर बांधण्यासाठी असेल किंवा प्लॉट डेव्हलपिंगसाठी या ठिकाणी आम्ही मदत तुम्हाला नक्कीच आम्ही देऊ शकतो. या ठिकाणी या जागेची मोजणी तुम्हाला या ठिकाणी करून दिली जाईल. पूर्ण सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत आम्ही तुमच्यासोबत काम करत असतो. तर नक्कीच मंडळी, कोणतीही अडचण या ठिकाणी येऊ शकत नाही. तर मंडळी, हा प्लॉट तुम्हाला कसा वाटला? चांगला प्लॉट आहे, वाडी वस्तीमध्ये आहे, लाईट, रोड, पाणी सर्व सुविधा या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि लवकरात लवकर या जागेला विकत घ्या. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद, thank you. तसेच माझे हे जागेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद, thank you.